शिवाजी महाराज की.
तुम्हाला कल्पना असेल, त्या काळामध्ये महाराज किल्ले जिंकत होते. शिवाजी महाराज किल्ले का जिंकायचे? तर त्या काळामध्ये किल्ले हे स्वराज्याचं सत्तेचं स्थान होतं. म्हणजे एखादा किल्ला ताब्यात घेतला, तोरणा किल्ला ताब्यात घेतला, कोंढाणा किल्ला ताब्यात घेतला, रायगड राजगड ताब्यात घेतला, एखादा किल्ला ताब्यात घेतल्यानंतर जेव्हा त्या किल्ल्यावर शिवाजी महाराज आपला भगवा झेंडा लावायचे तर त्या परिसरातल्या शे दोनशे गावावर शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण व्हायचं. म्हणून सत्तेचं स्थान हे किल्ला होतं, म्हणून महाराज किल्ले जिंकत होते. तीनशे साठ किल्ले महाराजांनी काही जिंकले बांधले, हा इतिहास आहे. म्हणून आज आपण विचार केला पाहिजे, महाराज किल्ले जिंकत होते कारण सत्तेची स्थानं किल्ल्यामध्ये त्या काळात होती. आज आम्हाला गडकोट किल्ले सत्तेची स्थानं कोणती आहेत हे आपल्याला आज शोधण्याची गरज आहे. किल्ले आपल्या पूर्वजांचं वैभव म्हणून त्याचं आपण जरूर जतन केलं पाहिजे, पण गडकोट किल्ले आपल्याला आता जिंकायची गरज नाही. आपल्याला लोकशाहीमधले गडकोट किल्ले कोणते आहेत, कुठे ताकद आहे, कुठे पैसा आहे, कुठे शक्ती आहे, हे आपल्याला शिवचरित्राचा विचार करून शिकण्याची गरज आहे. आजचे गडकोट किल्ले कोणते आहेत? लोकशाहीमध्ये आपल्या देशाचं सर्वोच्च जे लोकसभा आहे, विधानसभा आहे, आपल्या देशाचं सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, आपल्या देशाचं कलेक्टर, जिल्ह्याचं कलेक्टर कार्यालय आहे, न्यायालय आहे, प्रसार आणि प्रसार माध्यम आहे, चॅनल्स, मीडिया, उद्योजक, व्यापार, हे सगळी क्षेत्र, तंत्रज्ञान, विज्ञान आणि ज्ञान ही खऱ्या अर्थानं आजचे गडकोट किल्ले झालेले आहेत. माझी आपल्या सर्व मावळ्या इथल्या जमलेल्या तरुण भावंडांना विनंती आहे की ह्या सर्व ज्या सत्तेच्या किल्ले आहेत या किल्ल्यामध्ये आजचे मावळे गेलेले आहेत का? कोणाच्या हातामध्ये ही या देशाची सत्ता आहे? आपण म्हणतो आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे, महाराष्ट्र माझा, ओरडून ओरडून आपण मरायला आलो, परंतु या देशात आपल्या शेतकऱ्याची जेवढी जमीन आहे ही सगळी जमीन फक्त चार माणसं विकत घेऊ शकतात. टाटा, बिर्ला, अंबानी आणि मफतलाल जर एकत्र आले तर हा देश विकत घेऊ शकतात, एवढा पैसा त्यांच्याकडे आलेला आहे. स्वराज्य निर्मितीमध्ये या घराण्यांचं काय योगदान आहे? परंतु आज आम्ही आमची आमच्या अज्ञानामुळे सत्तास्थानं कोणती आहेत हे आम्ही ओळखलं नाही, म्हणून आपल्या बहुजन समाजाच्या कष्टकरी, श्रमकरी शेतकऱ्यांच्या आणि शिवरायांच्या मावळ्यांच्या पुढे नवा संघर्ष उभा राहिलेला आहे. आणि म्हणून भावंडांनो, ही सत्तेची स्थानं शोधा. आज आम्हाला आमचा कोणता तानाजी घडवायचा आहे, कोणता वीरबाजी आम्हाला पाहिजे, कोणता मुरारबाजी पाहिजे, कोणता येसाजी पाहिजे, कोणती हिरकणी आम्हाला हवी आहे. आपल्या खेड्यात जन्माला आलेली एखादा मुलगा किंवा मुलगी, त्याला तुम्ही उत्तम अशा प्रकारचं शिक्षण द्या. हा पोरगा पोरगी शिक्षण घेईल, युपीएससीची परीक्षा पास होऊन जर आपल्या जिल्ह्याला कलेक्टर म्हणून आला तर एक तानाजी आमच्या ज-, समाजात आम्ही जन्माला घातला असा अर्थ आता आपल्याला लावण्याची गरज आहे. म्हणून आपली पोरं किती मावळ्यातली कलेक्टर आहेत, किती सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश आहेत, किती अशा प्रकारच्या उच्च पदावर गेलेली आहेत, त्याचा भावंडांनो आपल्याला विचार करावा लागेल. म्हणून ही सत्तेची स्थानं बदललेली आहेत. शिवचरित्र ऐकणं म्हणजे लढाया ऐकणं, खून खराबा, जातीय धर्म धर्मात दंगली घडवून आणणे अशा प्रकारचा विकृत विचार म्हणजे शिवचरित्र नव्हे. शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रातून प्रेरणा घेऊन आम्हाला नवी ज्ञानाची जी आव्हान आहेत, जी स्थानं आहेत, ही आपल्याला काबीज करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. शिवाजी महाराजांना आपण जातीपातीमध्ये अडकवायची आवश्यकता नाही. आपल्या देशाचं राष्ट्रगीत ज्या गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलं, हे टागोर एकदा जपानमध्ये गेले तेव्हा जपानच्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही ज्या भारत नावाच्या देशातून जपानमध्ये आलेले आहात तर तुम्ही तुमच्या देशाची ओळख काय सांगू शकाल? तेव्हा टागोरांनी उत्तर दिलं. टागोर असं म्हणाले की बुद्धाचं तत्वज्ञान आणि शिवाजी राजाचा पराक्रम ही माझ्या देशाची ओळख आहे. आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की जपानमधल्या शेतकऱ्यांनी बुद्ध समजून घेतलेला आहे, जपानमधल्या शेतकऱ्यांनी शिवाजी महाराज, तुकाराम महाराज समजून घेतले. अरे अमेरिका, रशियामध्ये महापुरुष जन्माला आले नाही म्हणून त्यांनी काल्पनिक हरकुलस तयार करून अभ्यासक्रमाला लावला, परंतु हजारो हरकुलस जरी मेले तरी त्याच्या मातीच्या कणाची सुद्धा शिवरायांच्या पायाखालच्या बरोबरी येऊ शकणार नाही. असे महाराज आमच्या देशात जन्माला आले, त्यांच्या विचाराची आपण माती केलेली आहे, याचा कधी आपण गांभीर्याने विचार करणार आहोत की नाही? भावंडांनो, आपण आपल्या कुटुंबातले माणसं आहोत. भावनिक होऊन लढाई यशस्वी करता येणार नाही. आपलं स्थान आज काय आहे आपण शोधून बघितलं पाहिजे. दंगलीत मरण्याकरता आमचा जन्म झालेला नाही. आपण कोणाच्याही पाठीमागे जाऊन जय जयकार करत असू, कोणाच्याही जयघोष करून जातीय धार्मिक दंगलीमध्ये जर आपला वापर होत असेल तर यासाठी आपण जन्माला आलेलो आहोत का याचा तुम्ही विचार करा. शिवाजी महाराजांनी आम्हाला काय शिकवलं? सर्व जातीपाती धर्माच्या पलीकडे जाऊन मानवता या देशामध्ये टिकली पाहिजे. कशाकरता महाराजांनी संघर्ष केला? आम्हाला महाराजांचं चरित्र सांगितलं, मुस्लिम विरोधी दंगली घडवण्यात आल्या आणि आपण गंभीरपणे विचार केला पाहिजे की महाराजांची लढाई नेमकी कोणत्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये होती. महाराजांना कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्याचं स्वराज्य निर्माण करायचं होतं. कष्टकरी शेतकरी लोक, अन्नाला मोताज झालेले जे लोक होते, महाराजांनी ओळखले यांना कशाची गरज आहे. त्यांच्यामध्ये आत्मसन्मान महाराजांनी निर्माण केला. त्यांच्या हातामध्ये महाराजांनी तलवार दिली. चार महिने शेती करा, आठ महिने लढाई करा, लढाईचा पैसा खजिन्यातून तुमच्या घरात पगार म्हणून जमा होईल. मावळ्यांच्या घरात पैसा यायला लागला, त्यांना प्रतिष्ठा मिळाली आणि म्हणून पैसा आल्यानंतर समृद्धी आली आणि त्या सर्व लोकांनी महाराजांकरता आपलं बलिदान दिलं, म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं. आज तलवारच्या जोडीला आपल्याला त्यांच्या मावळ्यांच्या वंशजांच्या हातामध्ये आज खऱ्या अर्थानं लेखणी देण्याची गरज आहे. आणि म्हणून आजचे गडकोट किल्ले हे शिवचरित्राच्या माध्यमातून आपल्याला वेगळ्या पद्धतीने भावंडांना समजून घ्यावे लागतील. आज आपल्या देशासमोर जे प्रश्न निर्माण झालेले आहेत, कोणताही प्रश्न असो, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला शिवचरित्रात सापडू शकतात. शिवाजी महाराज हे काही एका जातीचे, महाराष्ट्राचे आणि भारताचेच राजे नव्हते, तर साऱ्या जगाने ज्यांचा आदर्श घ्यावा असा एक महान युगनायक राजा आपल्या देशामध्ये होऊन गेला. चारशे वर्षापूर्वी शहाजी राजे आणि जिजाऊ महासाहेब, संत तुकाराम महाराज यांनी संस्कार केले, विचार दिला, त्यातून शिवाजी महाराज उभे राहिले. आज आम्ही आमच्या मुलांवर कसे संस्कार करतो?
आई म्हणते बाळ शिवाजी व्हायचं असते, आई म्हणते बाळ शिवाजी व्हायचं असते आणि सहलीला जाताना हळूच कानात सांगते की गाडीच्या मधोमध बसायचं असतं, गाडी पुढून ठोकली काय मागून ठोकली काय आपण तेवढं वाचायचं असतं आणि आई म्हणते बाळ शिवाजी व्हायचं असतं. ही आपली आजची आई आहे. आई म्हणते बाळ शिवाजी व्हायचं असते, घराला आग लागली तर आपण तेवढं बाहेर पळून जायचं, वाचायचं असतं, जग मेलं तरी चालेल पण आपण वाचायचं असतं आणि आई म्हणते बाळ शिवाजी व्हायचं असतं. तेव्हा बाळ आपल्या आईला म्हणते, होय आई, बाळाने शिवाजीच व्हायचं असतं, पण बाळ शिवाजी होण्याच्या आधी बापाने शहाजी आणि आईने जिजाऊ व्हायचं असतं, तेव्हा बाळ शिवाजी होत असतं. आणि म्हणून कोण होत्या जिजाऊ? अरे हीच जिजाऊ जिने घडविले शिवराज छत्रपती. ज्या जिजाऊनी वयाच्या बाराव्या वर्षी शिवाजी महाराजांना या पुण्यात आणून स्वराज्याचा झेंडा घेऊन ही माऊली इथे आल्याने बेचिराग झालेल्या पुण्याला मानवाचं नंदनवन निर्माण करण्याचं काम जिजाऊ मासाहेबांनी केलं. त्या जिजाऊ आणि शहाजीराजांच्या विचाराची प्रेरणा घेऊन कष्टकरी श्रमकऱ्याचं स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. हा इतिहास आपल्या मुलांना खऱ्या अर्थानं सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून आज शिवचरित्रातून आपल्याला काय घ्यायचं असेल तर आज शिवाजी महाराज असते तर त्यांनी ज्ञानाची दिशा आपल्याला दिली असती. आज सगळ्या जगावर कष्टकऱ्यांचं मावळ्याचं साम्राज्य राहिलं असतं, परंतु दुर्दैव आहे आपण सगळ्या बारा मावळ परिसराचा तुम्ही अभ्यास करून बघा, ह्या लोकांमध्ये एवढी ऊर्जा आहे, परंतु ही ऊर्जा चांगल्या कामाला वापरली गेली नसेल तर ही विध्वंसक कामाला ही वापरली जाईल. म्हणून ह्या तरुणांच्या डोक्यामध्ये जर ज्ञान आणि विज्ञान आपण घालू शकलो तर यातून सुद्धा नवे तानाजी येसाजी बाजी निर्माण होऊ शकतात आणि या देशाची सत्तासूत्र ताब्यात घेऊ शकतात. म्हणून त्या दृष्टीने आपण शिवचरित्र खऱ्या अर्थाने समजून घेण्याची गरज आहे. शिवाजी हा कुठल्या जातीचा राजा नव्हता, कुठल्या धर्माचा राजा नव्हता, तर संपूर्ण मानवांना दिशा देणारा आहे. एक महान युगनायक राजा अशी जगामध्ये ज्याची ओळख आहे, इतकं महान कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की महाराजांना कुठल्याही धार्मिक चौकटीमध्ये, कुठल्याही जाती चौकटीमध्ये आपण अडकवता कामा नये. सगळ्या माणसांनी मानव जातीच्या कल्याणाकरता सगळ्या माणसांना आदर्श देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या विचारातून, कृतीतून याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये केलेला आहे. तो मुद्दा आपण खऱ्या अर्थाने आधुनिक काळामध्ये समजून घेण्याची गरज आहे. दुसरी दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे काही लढे शिवाजी महाराजांनी केले, ज्ञानाच्या क्षेत्रातली ओळख शिवाजी महाराजांची पुढे आली नाही, मी मग आपल्याला सांगितलं. आज शिवाजी महाराजांपासून काय घ्यायला पाहिजे तर शिवकाळामधलं पर्नाल पर्वत ग्रहण आख्यान, शिवभारत हे ग्रंथ आज उपलब्ध आहेत. त्या ग्रंथामध्ये काय सांगितलेलं आहे? त्या ग्रंथात असं सांगितलेलं आहे की शहाजी महाराजांना आठ भाषा येत होत्या, जिजाऊंना आठ भाषा येत होत्या, शिवाजी राजांना आठ भाषा येत होत्या आणि संभाजी महाराज जे शिवाजी महाराजांचे सुपुत्र होते त्यांना आठ भाषा येत होत्या. अत्यंत इंग्रजी, मराठी, उर्दू, फारसी अशा संस्कृत अनेक भाषाचे तज्ज्ञ होते, ते महापंडित होते, असे उल्लेख शिवभारत या ग्रंथामध्ये आहेत. त्या काळातला एखादा महान कोणी विद्वान, तपस्वी, ऋषी, विद्वान भाषा बोलणारा जरी आला तर आदराने शहाजी महाराजांपुढे, जिजाऊंपुढे नतमस्तक व्हायचा, असे उल्लेख शिवभारत ग्रंथामध्ये आहेत. मग आता आपण कुठली प्रेरणा घेणार आहोत? सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर झाला.
या राज्याभिषेकाला जगभरातून अनेक लोक आलेले होते. या राज्याभिषेकाला ब्रिटिश वकील हेनरी ऑक्झिंडन सुद्धा आलेला होता. हा हेनरी ऑक्झिंडन महाराजांची भेट घेण्याचा प्रयत्न करत होता. सारखा तो महाराजांना म्हणायचा की महाराज मला तुमची भेट घ्यायची आहे, भेट घ्यायची आहे. महाराज म्हणाले मी राज्याभिषेकाच्या धावपळीमध्ये मी तुला भेटू शकत नाही. तो एवढा पक्का होता, तो म्हणाला महाराज तुमची भेट घेतल्याशिवाय मी गडावून वापसच जाणार नाही. तेव्हा महाराज म्हणाले मला तर वेळ नाही, पण माझा सतरा वर्षाचा मुलगा संभाजी आहे, युवराज आहे, त्याला तू भेट आणि तुझं काय म्हणणं असेल ते सांग. ऑक्झिंडन नाराज झाला. तो असा मनामध्ये विचार करतो की मला शिवाजीची भेट घ्यायची होती आणि सतरा वर्षाच्या तरुण पोराला मी भेटून काय करणार आहे. परंतु शिवाजी नाराज होईल म्हणून ऑक्झिंडन संभाजी राजांना भेटतो. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, ऑक्झिंडनची डायरी उपलब्ध आहे, ज्यांनी रायगडाचा नकाशा वगैरे तयार केलेला आहे. त्या डायरीमध्ये त्याने असं लिहून ठेवलेलं आहे, शिवाजीचा मुलगा संभाजी याला भेटायला गेलो, जाताना मला असं वाटलं की त्याला मराठी येतं आणि मलाही मराठी येत नाही, मला इंग्रजी येते त्याला इंग्रजी येणार नाही, म्हणून मी दुभाषा सोबत घेऊन गेलो. ऑक्झिंडनने असं लिहून ठेवलेलं आहे की जेव्हा आम्ही संभाजी राजाच्या दालनामध्ये पहिलं पाऊल टाकलं तेव्हा ब्रिटिशांनाही लाजेनं मान खाली घालावी अशा उत्कृष्ट इंग्रजीमध्ये संभाजी राजांनी माझं स्वागत केलं असं ऑक्झिंडनने लिहून ठेवलेलं आहे. तुम्ही कल्पना करून बघा, साडेचार चारशे वर्षापूर्वी एक युवराज इंग्रजीमध्ये एवढा उत्कृष्ट ऑक्झिंडनशी बोलू शकतो, हे जर आमच्या मावळ्यांना माहिती झालं असतं तर जी ज्ञान भाषा आपण म्हणतो ती आज आपण आत्मसात केली असती. आज शिवचरित्रातून आपल्याला काय घ्यायचं आहे तर जगातल्या सगळ्या ज्ञान भाषा आपल्याला आज आत्मसात करायच्या आहेत. शिवाजी महाराजांनी कुठल्या रूढ्या पाड्या कर्मकांड यावर विश्वास ठेवलेला नाही. शिवाजी महाराजांची प्रत्येक लढाई अमावस्येला सुरू व्हायची. तीर्थ पंचांग पोथी यावर महाराजांचा किंचितही विश्वास नव्हता. राजाराम महाराज पालथे जन्माला आले, भट पुरोहित महाराजांकडे गेले आणि म्हणाले की पालथा जन्माला शांती करावी लागेल, अपशकुन आहे. महाराज म्हणाले पालथा जन्माला आले म्हणून काय झाले, बादशाही पालथी घालेले महाराजांचे उद्गार होते. आणि म्हणून कुठल्याही रूढ्या परम कर्मकांड धर्म वैदिक अशा व्यवस्थेमध्ये न अडकता त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवणारा आणि ही व्यवस्था पूर्णतः बदलून टाकण्याचं काम छत्रपति शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. सामान्य आपल्या कष्टकरी मावळ्यांना त्यांनी प्रेरणा देऊन त्यातून महायोद्धे निर्माण करण्याचं काम जिजाऊ शहाजीराजे छत्रपति शिवाजी महाराजांनी केलेलं आहे. म्हणून हा इतिहास आजच्या मुलांनी समजून घेण्याची गरज आहे.
शिवाजी महाराज की.